काँग्रेस आणि त्यांच्या मित्रांनी SC, ST, ओबीसींना पुढे जाऊ दिलं नाही, असा मोठा आरोप शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. विश्वकर्मा योजनेची माहिती घेताना मोदींनी या कारगिरांचं तोंड भरून कौतुक केलं. एका वर्षातच विश्वकर्मा योजनेद्वारे 1400 कोटींचं लोन दिलं आहे, असा दावा सुद्धा पंतप्रधान मोदींनी केला. विश्वकर्मा समजल्या जाणाऱ्या 12 बलुतेदार समाजाकडे मागच्या सरकारने लक्ष दिलं नाही. काँग्रेस सरकारने त्यांच्याकडे पाहिलं असतं तर त्यांची मोठी प्रगती झाली असती. काँग्रेस आणि त्यांच्या मित्रांनी SC, ST, ओबीसींना पुढे जाऊ दिलं नाही, असा मोठा आरोप शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला. वर्ध्यामध्ये आज विश्वकर्मा योजनेच्या पहिल्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. या कार्यक्रमात हजारो लोकांपुढे बोलताना पंतप्रधान मोदींनी हा आरोप केला. काँग्रेसची विचारसरणी ही दलित विरोधी होती. आम्ही काँग्रेसच्या दलित विरोधी विचाराला मूठमाती दिली आहे, असा दावा सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमात केला. विश्वकर्मा योजनेची माहिती घेताना मोदींनी या कारगिरांचं तोंड भरून कौतुक केलं. मी प्रदर्शन पाहत होतो. परंपरागत कला ही महान आहे. या कारागिरांनी केलेली कामं किती अद्भुत आहे. मी हे सगळं पाहून भारावलो. या परंपरागत कारागिरांकडे लक्ष देणं आवश्यक आहे. या कारागिरांना पैसा, आधुनिक साहित्य मिळाल्यावर ते यापेक्षा कितीतरी चांगली कलाकुसर करू शकतात, हे मी पाहिलं. तुम्ही हे प्रदर्शन पाहाच. विश्वकर्मा योजनेमुळे किती मोठी क्रांती आली आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, असंही मोदींनी आपल्या भाषणातून स्पष्ट केलं. SC, ST आणि ओबीसी समाजाची विश्वकर्मा योजनेत अधिक भागीदारी राहिली आहे. गेल्या वर्षीच्या आकडेवारीनुसार विश्वकर्मा योजनेचा सर्वाधिक लाभ SC, ST आणि ओबीसी समाज घेत आहे, असा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. ते पुढे म्हणाले की विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून 6.5 लाख कारागिरांना आधुनिक साधनं देण्यात आली आहे. त्यामुळे त्यांची उत्पादकता वाढली. प्रत्येक लाभार्थ्याला 15,000 रुपयांचं ई व्हाउचर दिलं जात आहे. कोणत्याही गॅरंटीशिवाय 3 लाखांचं कर्ज दिलं जात आहे. एका वर्षातच विश्वकर्मा योजनेद्वारे भावा बहिणींना 1400 कोटींचं लोन दिलं आहे, असा दावा सुद्धा पंतप्रधान मोदींनी केला.